पवार कुटुंबियांची यंदा दिवाळी नाही. यंदा महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. तसेच काकीचे निधन झाले आहे. त्यामुळे दिवाळी साजरी करायची की नाही हा मोठा प्रश्न आहे. कुटुंबात अजून तशी चर्चा झालेली नाही. चर्चा झाल्यावर पुढील निर्णय घेतला जाईल, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय.
दिवाळीच्या पाडव्याला राज्यभरातून लोक गोविंद बागेमध्ये येतात. यंदाचा पाडवा कसा असेल?
बघूया, कारण दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत. एक तर पवारांकडे यावर्षी दिवाळी होणार नाही, कारण दोन गोष्टी झालेल्या आहेत. महाराष्ट्रात प्रचंड अतिवृष्टी ही झालेली आहे, त्याच्यामुळे दिवाळी साजरी खरंच करायची का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याबरोबर माझ्या काकीही यावर्षी गेल्या, त्याच्यामुळे काय नक्की करायचं याची चर्चा एक कुटुंब म्हणून आम्ही केलेली नाही अजून. केल्यावर तुम्हाला नक्की कळेल.
नाही, ते होणार नाही असं नाही, पण सगळ्यांशी चर्चा करावी लागेल. काय एवढं म्हणजे पूरग्रस्त परिस्थिती आपल्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना ते त्यांच्यावरती आली, वाईट काळ आला. सरकारकडून काही कुठलीही मदत त्यांना केली जात नाहीये, कर्जमाफी होत नाहीये. पंचनामे मे मध्ये करून घेतलेले तरी पण आजपर्यंत त्यांना कुठलीही मदत तिथं दिली गेली नाही. आणि आपले जे शेतकरी आहेत, जो बळीराजा आहे, तो जर एवढ्या अडचणीत असेल तर मग आपण दिवाळी कशी तिथं साजरी करायची, हा एक प्रश्न. दुसरं म्हणजे या वर्षी माझ्या आजी वारल्या. आदरणीय प्रतापराव पवार साहेब जे आहेत, त्यांचे वाईफ ते तिथं वारल्यामुळं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं की आपण दिवाळी ह्या वर्षी नाही केली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.